ही स्टोरी आहे एका व्हिडिओची ज्याची किंमत आहे तब्बल दीड कोटी रुपये. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, दीड कोटी. आता तुम्ही विचार करत असाल, एक व्हिडिओ इतका महाग कसा काय असू शकतो? तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे साऊथ इंडियन सिनेमातील एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा, bhavana menon. आणि हा व्हिडिओ शूट झाला आहे एका चालत्या गाडीत, जिथे सात मास्कधारी लोक तिच्यासोबत होते. पण ही केस नेमकी आहे तरी काय आणि यामागचं सत्य काय आहे? चला तर मग ही गुंतागुंतीची गोष्ट उलगडण्याचा प्रयत्न करूया. bhavana menon, जिचं खरं नाव आहे कार्तिका मेनन, ही साऊथ इंडियन सिनेमातील एक चमकता तारा होती. दोन हजार दोन मध्ये तिने नमल या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. हा चित्रपट प्रचंड यशस्वी ठरला आणि भावनाचं नाव घराघरात पोहोचलं. पण खरी कमाल तर ती सी I D Musa या चित्रपटाने, ज्याने तिला रातोरात स्टार बनवलं. तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि ती सिनेसृष्टीतील सर्वात लोकप्रिय अभिनेत्री बनली. प्रत्येक दिग्दर्शकाला तिच्यासोबत काम करायचं होतं आणि प्रत्येक अभिनेत्याचं स्वप्न होतं तिच्यासोबत पडद्यावर रोमांस करायचं. भावनाचं करिअर आकाशाला भिडत होतं. ती तिच्या आयुष्यातील प्रत्येक स्वप्न पूर्ण करत होती. यश, प्रसिद्धी, पैसा आणि चाहत्यांचं प्रेम. पण यशाच्या शिखरावर असताना एक अशी रात्र आली ज्याने तिचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. सतरा फेब्रुवारी दोन हजार सतराची ती रात्र आजही भावनाच्या आयुष्यातील सर्वात काळी रात्र म्हणून ओळखली जाते. भावना त्रिशूरहून कोचीला परत येत होती. ती एका चित्रपटाच्या शूटिंगमधून थकून घरी निघाली होती. रात्री साधारण नऊ वाजता ती तिच्या ड्रायव्हर सोबत तिच्या गाडीत होती. रस्ता सुनसान होता आणि ती थकलेली असल्याने गाडीतच झोपत होती. अचानक एका काळ्या रंगाची गाडी त्यांच्या मागून त्यांच्या गाडीला जोरदार धडकते. ही धडक इतकी जोरदार होती की भावना दचकून जागी झाली. तिला काही समजायच्या आत ती काळी गाडी थांबली आणि त्यातून तीन माणसं बाहेर पडली. या तिघांनी चेहऱ्यावर काळे मास्क घातले होते, ज्यामुळे त्यांचे चेहरे दिसत नव्हते. या तिघांनी सर्वप्रथम भावनाच्या ड्रायव्हरला गाडीतून खेचून बाहेर काढलं आणि त्याला मारहाण केली. ड्रायव्हर घाबरून तिथून पळून गेला आणि त्याच वेळी तिघांमागून आणखीन चार माणसं भावनाच्या गाडीत शिरली. आता गाडीत होती एकटी भावना आणि सात मास्कधारी पुरुष. गाडीचे दरवाजे लॉक होते, खिडक्या बंद होत्या. ही गाडी सुनसान रस्त्यावर फिरत राहिली आणि या सात जणांनी भावनावर अत्याचार सुरू केले, एका पाठोपाठ एक. या सातही जणांनी तिच्यासोबत भयंकर कृत्य केलं. भावना कितीही ओरडली, किंचाळली तरी त्या बंद गाडीतून तिचा आवाज बाहेर येत नव्हता. ती एकटी होती आणि सात जणांपुढे ती पूर्णपणे हतबल होती. दोन तास हा भयंकर सिलसिला चालू राहिला. गाडी रस्त्यावर फिरत राहिली आणि भावनांच्या किंचाळ्या त्या बंद खिडक्यांमागे अडकून राहिल्या. या सगळ्या भयंकर प्रसंगादरम्यान एका व्यक्तीने, ज्याचं नाव होतं पल्सर सुनी, आपला फोन काढला आणि भावनाचा व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. भावना त्या क्षणी इतक्या दयनीय अवस्थेत होती की तिच्या अंगावर एकही कपड्याचा तुकडा देखील नव्हता. रागाने आणि हताशेने तिने पल्सर सुनीच्या चेहऱ्यावरचा मास्क हिसकावला आणि जेव्हा तिने त्याचा चेहरा पाहिला तेव्हा ती थक्क झाली, कारण पल्सर सुनी हा तिला आधीपासूनच ओळखीचा होता. तो सिनेसृष्टीतील एका मोठ्या अभिनेत्याचा ड्रायव्हर होता आणि भावनाने त्याला अनेकदा सेटवर पाहिलं होतं. दोन तासांच्या या भयंकर कृत्यानंतर हे सातही जण तिथून निघून गेले. पण जाण्यापूर्वी पल्सर सुनीने भावनाला धमकी दिली, जर तू कोणाला याबद्दल सांगितलंस किंवा माझं नाव घेतलं तर हा व्हिडिओ मी व्हायरल करेन आणि तुझं करिअर उद्ध्वस्त होईल. आता सामान्य माणूस असता तर घाबरला असता, पण bhavana menon ही केवळ सिनेमाच नव्हे तर खऱ्या आयुष्यातही हिमती होती. ती थेट आपल्या एका जवळच्या मित्राकडे गेली, जो एक प्रसिद्ध दिग्दर्शक होता. तिने त्याला सगळी हकीकत सांगितली. त्या रात्री गाडीला धडक, त्या सात जणांचे अत्याचार आणि पल्सर सुनीची धमकी. त्या दिग्दर्शकाने तिला धीर दिला आणि सांगितलं, भावना, आपण याबद्दल पोलिसात तक्रार करायला हवी. जर आपण गप्प बसलो तर उद्या पुन्हा असं काहीतरी होऊ शकतं. भावनाने हिंमत दाखवली आणि ती पोलीस स्टेशनला गेली. तिथे तिने सविस्तर तक्रार देखील केली. पल्सर सुनीचं नाव आणि त्या सात जणांवर अपहरण आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला. ही केस इतकी हाय प्रोफाईल होती की पोलिसांनी तातडीने कारवाई केली. पल्सर सुनीला अटक झाली आणि एक एक करत त्या सातही जणांना पकडण्यात आलं. आता इथवर तुम्हाला वाटत असेल की ही केस संपली, सगळे आरोपी पकडले गेले आणि भावनाला न्याय मिळाला. पण ही स्टोरी इथं वाटते तितकी सोपी नाही. इथूनच खरी ट्विस्ट सुरू होतात. सगळे आरोपी जेलमध्ये गेले, पण दोन महिन्यानंतर जेलमधून एक पत्र बाहेर आलं, जिने सिनेसृष्टीत खळबळ माजवली. हे पत्र पल्सर सुनीने लिहिलं होतं आणि ते एका कैद्याने बाहेर आणलं. या पत्रात पल्सर सुनीने एक धक्कादायक खुलासा केला. त्यानं लिहिलं, आम्ही हे कृत्य स्वतःहून केलं नाही. आम्हाला सिनेसृष्टीतील एका मोठ्या सुपरस्टारने दिलीपने हे करण्यास सांगितले आणि या कामासाठी आम्हाला तब्बल दीड कोटी रुपये मिळाले. या पत्राने सगळीकडे खळबळ माजवली. दिलीप, जो साऊथ इंडियन सिनेमातील एक सुपरस्टार होता, त्याला तातडीने अटक झाली. आता प्रश्न असा आहे की दिलीप आणि भावना यांच्यात वैर का होतं? यासाठी आपल्याला दोन हजार पंधरा मध्ये जावं लागेल. त्या काळात दिलीपचं त्याच्या पत्नीसोबत भांडण झालं होतं, कारण दिलीपचं एका अभिनेत्री काव्यासोबत अफेअर होता आणि ही गोष्ट भावनाने दिलीपच्या पत्नीला सांगितली होती. यामुळे दिलीपचं वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्याचं लग्न मोडलं आणि त्याने काव्याशी लग्न केलं. पण दिलीपला वाटत होते की भावनामुळे त्याचं आयुष्य बर्बाद झालं. त्यामुळे त्याने भावनाचा बदला घ्यायचं ठरवलं आणि म्हणूनच त्याने पल्सर सुनी आणि त्याच्या साथीदारांना भावनावर अत्याचार करण्यासाठी आणि तिचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी पैसे दिले, असा भावनाचा आरोप होता. दिलीपला अटक झाली, पण दोन महिन्यानंतर त्याला जामीन मिळाला. यामुळे सिनेसृष्टीत पुन्हा एकदा खळबळ माजली. काही लोकांचं म्हणणं होतं की भावना खोटे आरोप करत आहे, तर काही लोकांनी दिलीपला पाठिंबा दिला. पण याच दरम्यान पोलिसांना एक मेमरी कार्ड सापडलं आणि या मेमरी कार्डमध्ये तोच व्हिडिओ होता जो पल्सर सुनी आणि त्याच्या साथीदारांनी रेकॉर्ड केला होता. हा व्हिडिओ कोर्टात सादर झाला आणि भावनाने दिलीपवर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले. तिने सांगितलं की दिलीपने तिचं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी हे सगळं केलं आणि या व्हिडिओमुळे केस पुन्हा एकदा तापली आणि सगळ्यांचं लक्ष पुन्हा दिलीपकडे गेलं. ही केस इतकी मोठी झाली की सिनेसृष्टीत दोन विभागात विभागली गेली. एक गट भावनाच्या बाजूने होता तर दुसरा गट दिलीपला पाठिंबा देत होता. काही चाहत्यांचं म्हणणं होतं की भावना खोटं बोलत आहे आणि दिलीपला बदनाम करत आहे, तर काहींचं म्हणणं होतं की दिलीपच्या पैशाच्या आणि राजकीय कनेक्शनच्या जोरावर तो सत्य दडवत आहे. पण दिलीपच्या पॉवरमुळे तो पुन्हा जेलमधून बाहेर आला. तो पुन्हा चित्रपटांच्या शूटिंगला लागला आणि त्याचं करिअर सुरळीत चालू झालं. पण दुसरीकडे भावना मात्र तिच्या न्यायासाठी लढत राहिली. ती मीडियासमोर बोलत राहिली की दिलीपच या मागचा मास्टरमाइंड आहे, पण त्याच्या पॉवरमुळे कोणीही त्याला हात लावत नव्हतं. आता जेव्हा सगळ्यांना वाटत होतं की दिलीप आता सुटला, तेव्हा आणखीन एक ट्विस्ट समोर आलं. सिनेमासृष्टीतील एका प्रसिद्ध अभिनेत्याचं एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली, ज्यामध्ये दिलीप पोलिसांना धमक्या देत होता. तो म्हणत होता की ज्या पोलिसांनी त्याला अटक केली आहे तो त्यांना सोडणार नाही. ही रेकॉर्डिंग मीडियात आली आणि व्हायरल देखील झाली आणि पोलिसांना आणखीन एक पुरावा मिळाला. पण इतकं सगळं होऊनही दिलीप आजही जेल बाहेर आहे. आणि दुसरीकडे भावना तिच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून तिचं दुःख व्यक्त करत असते. ती सतत तिच्या चाहत्यांना सांगत असते की तिच्यासोबत झालेल्या अन्यायाचं सत्य अजूनही बाहेर यायचं आहे. या सगळ्या घटनेनंतर भावनाचं करिअर थोडं मागे पडलं, पण ते थांबले नाही. तिने हळूहळू सिनेसृष्टीत पुनरागमन केलं. तिने काही छोट्या पण अर्थपूर्ण भूमिका स्वीकारल्या आणि तिच्या चाहत्यांनी तिला नेहमीच पाठिंबा दिला. पण या घटनेने साऊथ इंडियन सिनेसृष्टीत एक मोठा बदल घडवून आणला. हॅशटॅग मी टू चळवळीने जोर धरला आणि अनेक अभिनेत्रींनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. भावनाच्या केसने अनेकांना प्रेरणा दिली की पॉवर असलेल्या लोकांविरुद्ध लढता येतं. पण तरीही भावनाची केस आजही पूर्णपणे सोडवलेली नाही. भावनाच्या या केसने सिनेसृष्टीत अनेक प्रश्न उपस्थित केले. सिनेमात काम करणाऱ्या अभिनेत्रींना किती सुरक्षितता आहे? मोठ्या स्टारच्या पॉवरमुळे सामान्य कलाकारांचं सत्य दडवलं जातं का? यासारखे प्रश्न आजही चर्चेत आहेत. याच काळात सिनेसृष्टीत अशा अनेक घटना समोर आल्या जिथे अभिनेत्रींनी त्यांच्यावर झालेल्या अत्याचाराबद्दल बोलायला सुरुवात केली. उदाहरणार्थ, एका प्रसिद्ध तमिळ अभिनेत्रीने तिच्यावर झालेल्या छळाची कहाणी सांगितली आणि त्यानंतर सिनेसृष्टीत एक मोठी चळवळ सुरू झाली. भावनाच्या केसने या सगळ्याला एक नवीन दिशा दिली. पोलिसांनी या केसचा तपास खूप गांभीर्याने केला, पण त्यांना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागला. दिलीप सारख्या मोठ्या स्टारच्या राजकीय कनेक्शनमुळे तपासात अनेकदा अडचणी आल्या. एक मेमरी कार्ड आणि कॉल रेकॉर्डिंग सारखे पुरावे मिळाले, पण तरीही दिलीपला जामीन मिळत गेला. यामुळे सामान्य लोकांमध्ये पोलीस आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कमी झाला.
अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की जर इतके पुरावे असूनही दिलीप जेलबाहेर आहे, तर सामान्य माणसाला न्याय कसा मिळणार? आज दोन हजार पंचवीस मध्ये ही केस अजूनही अनसॉल्व्हड आहे. भावना तिच्या सोशल मीडियावरून तिच्या चाहत्यांशी संवाद साधत आहे आणि ती सतत सांगत आहे की तिच्यासोबत झालेल्या अन्यायाचं सत्य एक दिवस नक्कीच बाहेर येईल. दुसरीकडे दिलीप अजूनही सिनेसृष्टीत सक्रिय आहे आणि त्याचं चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहेत. पण या सगळ्या कहाणीने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, सत्य लपवता येतं पण ते कायमचं दडवता येत. तर मित्रांनो, ही स्टोरी ऐकून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, भावना की दिलीप? तुम्हाला काय वाटतं, खरं सत्य काय असू शकतं आणि सिनेसृष्टीत अशा घटना थांबवण्यासाठी काय करता येईल? खाली कमेंट्समध्ये तुमची मतं नक्की सांगा आणि अशा आणखीन रोमांचक आणि खऱ्या स्टोरीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन स्टोरी.